छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी वेळात वेळ काढून आले माझे जिवलग मित्र, विरोधी पक्ष नेते प्रवीण दरेकर जी, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र धैर्यशील कदम, त्याचबरोबर आपल्या त्यांचं कौतुक आपण सर्वांनी केलं आणि का करू नये, कोण जावई म्हणालं, खडी साखरचं खडा म्हणालं, असे आपले आजचे लाडके उमेदवार आणि उद्याचे भावी आमदार मनोज दादा आणि यांना सहकार्य करता करण्याकरता मग धैर्यशील दादा असतील, त्याचबरोबर रामकृष्ण वेताळ असतील, अशोक बापू असतील, महायुतीचे सर्व घटकाचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचबरोबर चित्रलेखा ताई, भीमराव काका, संपत दादा, सचिन नलवडे, सुनील काटकर, जयवंतराव शेलार, शारदाताई, चंद्रकांत जाधव, वासुदेव काका, सगळ्यांचं नाव घेण्यात मी काय जास्त वेळ घालणार नाही, मला माफ करा, वेळ कमी आहे. पण आपण सर्व मान्यवर या देशाला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य नंतरचा जर आपण काळ पाहिला तर संपूर्ण केंद्रात आणि संपूर्ण देशातल्या प्रत्येक राज्यात काँग्रेसची सत्ता होती. जवळपास पंचावन्न ते साठ वर्ष यांनी काय केलं तर लोकांची दिशाभूल केली, लोकांची भावनांशी खिलवाड केला. त्यावेळेस मीडिया एवढा जागरूक नव्हता किंवा सोशल मीडियाही नव्हता आणि त्यामुळं ह्या भागात आल्यानंतर तिकडच्या भागात आम्ही काय केलं हे सांगायचं, जे काम त्यांनी केलंच नसलेलं असायचं. मग तिकडे गेल्यानंतर रहिमतपूर सारख्या गावात काय केलं, इथं जिथं कधीच काय झालं नाही आणि त्यामुळे लोकांची दिशाभूल केली. जवळपास साठ वर्षाचा कालावधी गेला आणि मग परिवर्तन घडलं. परिवर्तन घडलं आणि मोठ्या प्रमाणावर मोदीजींचं मोदीजींच्या आशीर्वाद ह्या देशातल्या लोकांनी दिले. त्यांच्या खंबीर नेतृत्वाखाली केंद्रात सरकार स्थापन झालं, वेगवेगळ्या राज्यांमध्ये महायुतीचं शासन आलं आणि त्यात आपलं हे महाराष्ट्र राज्य आहे.
या महायुतीच्या माध्यमातून, त्यांच्या घटक पक्षाच्या माध्यमातून अनेक विकास कामं मार्गी लागले. बहिणी, महिला माता भगिनींच्या बाबतीत असेल, ज्येष्ठांच्या बाबतीत असेल, तरुणांच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, फार त्या तपशिलात जाणार नाही. पण हे केव्हा होतं? ज्या वेळेस केवळ नाव घेऊन चालत नाही महाराजांचं, छत्रपतींचं नाव आजपर्यंत अनेक पक्षांनी घेतलं, पण त्यांचे विचार आणण्या आचरणात आणण्याचं जर काम कोणी केलं असेल तर भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांनी केलं, हे आवर्जून या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. येत असताना मला एक कोणतरी गाडीत माझ्यावर जे होते सुनील काटकर होते, त्यांनी मला एक व्हिडिओ दाखवला. मला वाटतं काल का परवाचीच, काल कालचीच गोष्ट आहे की व्यासपीठावरती असंही नाही की खूप चालावं लागत होतं. महाराजांचं त्यावरती तिथं मूर्ती होती, त्या मूर्तीला साधं हार घालण्याचं म्हणजे म्हणजे माईकवरनं पुकार पुकारून सुद्धा पवारसाहेब त्या ठिकाणी हार घालायला सुद्धा गेले नाही. आणि ज्यांना शिवाजी महाराजांची कदर नाही, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव हे लोक घेतात पण माझे मात्र आचरणात कधी काय आणत नाही. आणि असं असताना मग राहुल गांधी असेल ते तर तसं त्यांच्याबद्दल न, राहुल बाबांबद्दल न बोललेलं बरं. आज आपण महाराष्ट्रात आहोत, पण महाराष्ट्रात मला प्रवीणजी मला सांगावं असं वाटतं की एक तर काय करायचं नाही. या संपूर्ण पुसेसावळीच्या ठिकाणी दादांना धैर्यशील दादांच्या परिसरात अमोल कोल्हे नावाचा एक गृहस्थ आला आणि त्यांनी एक लक्षात घ्या, म्हणजे चेष्टा किती करावी, एक तर कधी तुम्ही विचार केला नाही. आणि त्यांनी काय म्हणावं तर महायुतीला पडली मताची कडकी, महायुतीला पडली मताची कडकी म्हणून आणली त्यांनी योजना बहीण माझी लाडकी. लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला. एक तर तुम्ही कोणाचा विचार केला नाही, माता भगिनींचा कधी विचार केला नाही, शेतकरी वर्गाचा विचार केला नाही, तरुणांच्या बेरोजगारीचा विचार केला नाही. आणि असं असताना मग फक्त भाषण द्यायचे. आणि त्यात ज्या वेळेस मग अजितदादांसारखा एखादा चांगला नेता त्यांनी सुद्धा एक विचार घेतला की आपण आता ह्या ह्यांच्या बरोबर राहिलं, पवार साहेबांबरोबर आणि ह्या लोकांबरोबर राहिलं तर कुठली प्रगती होणार नाही. आजपर्यंत राहिलं, नाईलाज होता आणि त्यांनी चांगला निर्णय घेतला आणि बाहेर पडले. तीच अवस्था झाली संपूर्ण आपल्या एकनाथ शिंदे साहेबांची, यांच्या सर्वांच्या मनात एक जर काय कॉमन असेल किंवा एक जर केंद्र एक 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 विचार असेल तर तो लोकांचा प्रति आदरभाव व्यक्त करण्याचा केला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलेत त्यांच्यापर्यंत योजना पोचल्या गेल्या पाहिजे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाशी एक विचाराने एकत्र आलेली ही महायुती आहे, कुठल्या स्वार्थाने एकत्र आली नाही. असंच या संपूर्ण काल वाईच्या सभेत मला कळत नाही की व्यासपीठावरती पवारसाहेब आले, माझे मित्र सध्याचे आमदार आणि उद्याचे सुद्धा भावी आमदार मकरंद आबा, मग कोणीतरी असेच आता त्यांनी खिशातनं मला माहिती आहे सगळ्यांच्या सगळ्या खाडा म्हणजे सगळ्या खोडी मला माहित आहे, एकच असतील चिठ्ठी काढायची, पण मी सांगतो ही चिठ्ठी मला येताना एकाने दिली असं ते म्हणाले. आणि मग कोणतरी म्हणालं तिथं त्या सभेत की या गद्दारांचं काय केलं पाहिजे, ह्या गद्दारांचं काय केलं पाहिजे पवारसाहेब. तर पवारसाहेबांनी उत्तर काय दिलं माहित आहे? त्यांना पाडा पाडा आणि पाडा. अहो हे यांनी प्रगतीच्या मार्गाने चालणारा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर त्या पाठीशी गेले, कारण की त्यांना माहित आहे की आज आपल्याला लोकांसाठी आपण सेवाभावी वृत्तीने आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. मग जवळपास पन्नास पंचावन्न वर्ष काँग्रेसची सत्ता होती, तुम्ही पण सत्तेत होता. मग हे अजितदादा किंवा मकरंद आबा किंवा एकनाथ शिंदेना लागू होत नाही, हे लागू होतं तुम्हाला, कारण की पंचावन्न वर्ष तुम्ही लोकांच्या भावनाशी खेळवाड केला. मग आम्ही काय म्हणलं पाहिजे की महाविकास आघाडीला पाडा पाडा आणि पाडा, कारण ह्या लोकांकडनं त्यांच्या ऐन तारुण्यात जे पवार साहेबांनी केलं नाही तर आता त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे त्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती अन्यायसारखं केल्यासारखं होईल. आज या ठिकाणी आपल्याला माहित आहे समोरचे जे उमेदवार आहेत बाळासाहेब पाटील असतील असं वाटतंय, कारण की मी मला माहित नाही बरेच उमेदवार आहेत त्यापैकी जे कोण असतील ते, पण आज पंचवीस वर्ष ते आमदार असताना त्या संपूर्ण मतदारसंघाचं संपूर्ण माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्याच्याबद्दल भरपूर सांगितलं की हे झालं नाही ते झालं नाही, ते सांगण्याची आवश्यकता पण नाही. मनोज दादा, धैर्यशील दादा आणि रामकृष्ण वेताळ, हे तुम्ही कोणी वासुदेव काका तुम्ही सांगण्याची पण गरज नाही. जेव्हा आपण सगळे फिरतो आपल्याला माहित आहे काय विकास झाला, विकास अजिबात झाला नाही तर या पंचवीस वर्षात फक्त भकास झाला. मनोज दादा एवढंच सांगतो, ते म्हणतात की एकदा आता यावेळेस मला निवडून द्या म्हणजे षटकार होईल. मनोज दादा बॅट व्यवस्थित हातात घ्या आणि असं षटकार मारा की ह्या मतदारसंघाच्या बाहेर आउट ऑफ बाउंड गेले पाहिजे. पुन्हा या मतदारसंघाचा विचार पण त्यांनी केला नाही पाहिजे. हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. प्रत्येक वेळेस तुतारी तुतारी तुतारी. हा एवढे पन्नास पंचावन्न वर्ष ठीक आहे, त्यावेळेस चिन्ह नव्हतं, आता तो तुम्ही घेतलंय. यांनी तुतारी कसली वाजली वाजवली तर आश्वासनाची तुतारी. आम्ही हे करू ते करू, हे करू ते करू, केलं तर काहीच नाही. चोराच्या उलट्या बोंबा यांची अशी अवस्था आहे. त्यामुळे फार यांच्याकडे लक्ष देऊ नका, किंबहुना त्यांचं त्यांना ग्राह्य पण धरू नका. आज महाविकास आघाडी ही एकत्र येण्याचं कारण एकच आहे की आपल्याला सत्ता हस्तगत करायची, ते त्यांच्याकडनं जमणार नाही. ते जनता जनार्दन लोकशाहीतले राजे तुम्ही आहात. केवळ ह्याच मतदारसंघात नाही तर महाराष्ट्रात प्रत्येक महायुतीचे जिथं जिथं उमेदवार आहे तिथंही त्यांना यश मिळणार नाही. कारण की लोक आता कंटाळले यांची आश्वासनं ऐकून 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 ऐकून. आज आपल्याला खऱ्या अर्थाने यांचा जर विचार केला, फरक महायुती आणि महाविकास आघाडीमधला जो मूलभूत फरक आहे तो एवढाच आहे की महायुतीचे सर्व पक्ष एकत्र आले, एक विचाराने आले, एक प्रगतीचा विचार, लोक लोकांच्या सेवेचा विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा लोक कल्याणकारीचा विचार घेऊन एकत्र आले. आणि ज्यावेळेस लोक एकत्र विचाराने येतात ते कायमस्वरूपी एकत्र राहतात, कारण की त्यांचं उद्दिष्ट एक असतं. त्या उलट जर महाविकास आघाडीचा आपण जर विचार केला तर ही फक्त सत्तेपुरतं आलेत, म्हणजे प्रत्येकाचे ध्येय धोरणं वेगळे आहेत आणि त्याच्यामुळं ह्यांच्याकडनं अपेक्षा करण्यात काही अर्थ नाही. मोठ्या प्रमाणावर आपण माझे मित्र आजचे आमदार, उद्याचे भावी आमदार मनोज दादांना मोठ्या प्रमाणावर आशीर्वाद द्या आणि त्यांना निवडून आणा, एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. आणि आपल्याला एकच सांगतो की केंद्र शासनाच्या माध्यमातून तिथं आपल्या केंद्रात आपलं महायुतीचं शासन आहे, राज्यात सुद्धा महायुतीचं शासन येणारच. आणि त्यामुळं जे काय म्हणून निधी केंद्राच्या माध्यमातून राज्याच्या माध्यमातून त्या मतदारसंघात आणता येईल, त्यात कुठेही राज्य केंद्र शासन आणि राज्य शासन कमी पडणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.